नमस्कार, मी सहाय्यक कृषी अधिकारी पवारवाडी. तर आपण या गावामध्ये अ, रब्बी ज्वारी पिकाचे शेती शाळेचं आयोजन केलं होतं. तर त्या अ, नियोजित अ, ठरवल्याप्रमाणे आपण शेती शाळेचे आजपर्यंत चार वर्ग घेतलेले आहेत व आज आपला शेती शाळेचा अ, शेवटचा पाचवा वर्ग आहे व त्यामध्ये आपण शेती दिन सुद्धा आयोजित केलेला आहे. तर आपण या ठिकाणी महिलांचा एक सांघिक खेळ या शेती शाळेच्या निमित्तानं अ, घेत आहोत.
सासर माहेर म्हणा.
या खेळाचे नाव आहे सासर माहेर. तर आज आपण सर्व महिलांनी मिळून सासर माहेर खेळ खेळायचा आहे. खेळणार आहे का तुम्ही सगळ्याजणी?
खेळणार.
मोठ्यानं बोला.
हो.
हा. शेती शाळा आवडती ना तुम्हाला?
आवडती.
हा, thank you. आणि तुला पण पाहिजे की तू.
तर हा खेळ आपण अ, सासर माहेर सासर माहेर हा खेळ खेळणार आहोत. तर अ, उडी मारायची. ही पाईप आहे, ही आपली एक मधली रेषा आहे. माहेर म्हटलं की माझ्याकडे उडी मारायची, सासर म्हटलं की तिकडे उडी मारायची. ओके. आणि उडी मारताना ते कन्फ्युज होईल, म्हणजे थांबायचं नाही, शेजारची बघून उडी मारायची नाही. कन्फ्युज झालं तर त्यांना पटकन बाहेर पडायचं. करायची सुरुवात. माहेर सासर, माहेर सासर, माहेर सासर, सासर सासर, माहेर सासर, सासर. चला आजी तुम्ही पण.
कोण कोण गेलं? इकडे उभं राहा, इकडे.
इकडं साईडला. माहेर सासर, माहेर सासर, सासर.
नाही, इथंच मारली.
इथंच मारली. नाही आवडत झालं
माहेर सासर, माहेर सासर, सासर.
ए, पाय फोड.
जाग्यावच आहे, जाग्यावच मारली.
माहेर सासर, माहेर सासर, माहेर सासर, सासर.
लक्ष आहे की. चिटिंग करू नकोस. नाही चिटिंग. इथं इथंच मारली मग.
नाही, तू प्रत्येक
सासू म्हणलं मग असं सांगा ना तुम्ही, सासर म्हणल्या उडी मारायची नाही.
नाहीच की मग. बरं, ठीक आहे. आता लास्ट चान्स ठीक आहे.
उभं राहायचं.
जाग्यावच उडी मारली.
जाग्या बी नाही मारायची.
लास्ट चान्स तुमचा. सासर. ठीक आहे.
हं.
माहेर, माहेर सासर, सासर.
बस बस बस, मॅडम आउट.
जवळ जवळ या थोड्याशा, आता जवळ जवळ या.
ह्या बाजूला या, तिकडे.
इकडे या, इकडे.
इकडे या, मध्ये या. हं. सपाटीत या.
स्टार्ट. माहेर.
एकदम.
थांबा, त्यांचं होऊ द्या.
कुत्रं पण उड्या मारणार आहे तिथं.
माहेर माहेर मध्ये या. हं, सासर माहेर सासर माहेर सासर माहेर.
हळूहळू म्हणा.
आउट नाही होणार तसं कोण.
आता बाहेरच आहे.
या. सासर माहेर सासर सासर.
आउट.
आउट. या तुम्ही जवळ या तिघी.
कुत्रं त्यांना खेळून द्यायला झाले माहेर सासर बघ ना.
माहेर सासर माहेर सासर माहेर सासर सासर माहेर सासर सासर माहेर सासर माहेर.
अहो पटपट म्हणू नका की जरा.
तुम्ही आउट नाही होणार त्याशिवाय. ठीक आहे, आता माहेरमध्ये या. सासर माहेर माहेर सासर माहेर सासर सासर. चला विनर. टाळ्या वाजवा सगळ्यांनी त्यांच्यासाठी.
हा, कोण जिंकलं पुढे या. जिंकलेलं जिंकलेलं पुढे बोलवा. हात वर करा, हात धरून वर करा ते जिंकलेल्या यांचा. घ्या त्यांना मध्ये.
या या सगळ्यांनी
हात वर करा त्यांचा. हा, हाताला धरून वर करा.
टाळ्या वाजवा सगळ्यांनी यांच्यासाठी.
हा, टाळ्या वाजवा.
तर आजच्या आपल्या या सासर माहेर खेळातील विनर आहेत, तुमचं नाव सांगा.
ओके.
श्रद्धा वैभव तोडकर.
पुढे.
श्रद्धा वैभव तोडकर. तर सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायचं आहे.
जावा जावा आहेत का काय?
हम्म ह्या दोघी.
हो, जावा जावा.
हम्म. हम्म.
आली का मजा तुम्हाला आजच्या खेळामध्ये?
खूप आली मज्जा.
कसा वाटला खेळ?
छान वाटलं.
उन्हात असं उड्या माराय बरं वाटलं का? किती दिवसानं मारल्यात उड्या?
लय लय दिवसात मारले.
हा हा हा.
कॉलेज शाळेत असताना खेळ खेळत होतो, त्याच्यावर आता खेळतोय.
होय ना, मस्त वाटलं ना?
हो, मस्त वाटलं.
पुन्हा यायला आवडेल का शेती शाळेला?
आवडेल ना.
हा, मग दर शेती शाळेला येणार ना?
हो, येणार की.
हा. अजून कुणाला काय बोलायचंय का? काही नाही.
नाही बोलायचं.